काय वाटते इकडं वर तिकडं धर इकडं.
हे बघा, यांचं सणासुदीचं चालू झालं.
आता काय मिऱ्या कशा घातल्या तर काय लावायचीच आहे ना साडी. जस का बे आणला मग शेपच आला पाहिजे त्या साडी. घाला ना मग, मला माझी कशाला मदत पाहिजे तुम्हाला? हॅलो नमस्कार, गुड मॉर्निंग, शुभ सकाळी. Anita Rakh ब्लॉग मध्ये तुमचं सगळ्यांचं खूप सारं स्वागत आहे. आणि आज सगळ्यांना पहिल्या स्टार्टिंगला गुढीपाडव्याच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा, नवीन वर्षाच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. ते मी बघा, मी तर आज पुरणपोळी बनवणार आहे. ही डाळ शिजायला टाकते. आणि आमच्या गुंजनच्या इकडे अंगात आलेलं आहे सकाळ सकाळ वारं भरलंय तिच्या अंगात.
छे तोंड जा.
पारुशी आहे पारुशी. सकाळ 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 उठून लवकर आंघोळ करायचं. आज मात्र मी उठले सकाळी, आंघोळ वगैरे केली, चहा पाणी केलं, घर वगैरे झाडून झुडून पुसून पासून काढलं, सगळं स्वच्छ केलं. आता पूजा करायची आहे आणि गुढी उभारायची आहे. तर असंच कंटिन्यू करा, कुठेही जाऊ नका. आणि पुरणपोळी नक्की कुणाला आवडते नक्की कमेंटमध्ये नक्की सांगा. आमचा कॅमेरामन नुसता अंगात आल्यावर करतोय, हलवतोय, काय करतोय का माहिती. मला म्हणतोय रोल कॅमेरा ऍक्शन. आणि इकडे एक तास झालं गॅस चालूच होता, मोकळाच वाय.
काय यो
जास्त झालं असं कसं जास्त होईल? गुढीला ह्याचा नैवेद्य असतो. आपल्या गावाकडे नाही दाखवता का याचा नैवेद्य?
सकाळ गुळ आणि हे असते.
लिंबाचा तुरा
हा, गुळ.
आणि हरभरची डाळ पण ठेवते भिजून.
इकडं दाखवते तुला काय, तिकडं नाही दाखवते.
दाखवते, आपल्या इकडे नाही दाखवत. याच्यात गूळ आणि लिंबाचा तुरा आणि हे टाकून, नैवेद्य टाकून हे सगळ्यांना खायला द्यायचं असतं. आपल्या इकडे लिंबाचा पाला खाते.
ई
नाही खाल्ल्याला चांगला असतो आपलं. शाण्या लिंबाचा पाला खाल्ला ना त्याची लई फायदे आहेत लिंबाच्या कडू पाल्याचे.
हा.
का का तो काय चाललंय? तिने बघा मंदिरात ती फुलं कशी मांडली असतील बघ सुरज तू. हा अशी इंटेलिजंट आहे का? इकडं
इकडं पण ना.
कसे मांडले, कसे मांडले बाई फुलं? तसे मांडत नसते. देवावर कोण फुलं मांडतं का? देवाच्या साईडला फुलं मांडायचे असेल तर देशी बी तिने काय केलं, देवावरच मांडले.
सगळं सगळं भरून ठेवलं आकानी. आका.
अरे देवावर, अगं वर कुठं फुलं असते बाई आका? साईडला असते देवाच्या.
साईडलाच आहे Anita.
कुठं जायला आता साईडला गेलेत.
साईडलाच आहे.
थांब तुला दाखवतो.
होय हो, कशाला करत असतो?
मग आता चालू केलं कसं समजत?
तुझं भाऊ येत.
चला परमेश्वर, बांधून घ्या, पण मी रांगोळ काढते.
तुझ्या नाराज आहे, तुझ्यातला काय केलं तुम्ही?
हे करायचंय, हे नको.
बाहेर ये, बाहेर ये, बाहेर निघ.
कसे बाहेर
येत नाही तशी नीट व्हिडिओ.
उभा करावा लागेल ह्याच्यावर.
मागे सरक मग मम्मी.
ह्याच्यावर केलं, ह्याच्यावर बसणारच नाही, हेच खाली करावं लागणार.
काय करते?
सगळं पहिल्यापासून काढलं. पहिलं गुढी बांधून मिऱ्या बिऱ्या नीट करताना व्हिडिओ बनव सगळा. ती काढ, ती पाय पुसणे.
पडतंय, पकड नाही आला.
सगळंच करायचंय. थांबा जरा तुम्ही. तिकडे लावायची का मग? साडी कशी लावते तर मिऱ्या घालूनच लावतेत ना, मग कशा का असणार त्या मिऱ्या?
पण तो गोळा कसा झाला आता?
किती गोड. साडी एक तर मोठी, त्यातला नाही ब्लाऊज कापलेला गोळा कसा.
तो ब्लाऊजच इकडं हे केला ना, मी घडी घातली असती. ही काय इस्त्री केलेली आहे आता, ही बी इस्त्री केलेली आहे.
लोकांचं नसतं बघायचं, आपलं बघायचं असतं.
आपलं नीट कर ना.
वर तर धरा.
ये बघ.
अयो, ती कडक साडी म्हणतोय माणूस, तर काही डोक्याला ताप व्हायला लागली.
सोडी होडी खाली.
हा.
गडीच नाही घातली तो आहे.
मिऱ्याच ओढून घेतल्या त्या खाली बांधलेले मिऱ्याच खाली.
मिऱ्या बांधल्या नाही, मी ओढलेच नाही काय तर.
हे काय खाली नाही आलं तर काय आलंय? ओके, हे बघा.
मी नाही ओढला, तोच गोळा करून ठेवला. ती काढ सगळं व्यवस्थित कर.
बरं, निवांत तुला 12 वाजे.
अरे अंगावर नको झोपू ना.
उगाच बांधायची म्हणून उभा करायला लागले तो.
मग काय आहे तर बांधायची म्हणून उभा करायला लागली. साडी बांधणं महत्वाची असती, तिचा शेपच आला पाहिजे.
अरे पण असं
तिचं हे
काय पदर कुठं घातलाय, असे इकडे घालते का?
घाला ना मग, मला माझी कशाला मदत पाहिजे तुम्हाला?
जर शानपट्टी करू नको, होई तिकडं नीट जर गडी घालायची.
घडी घालायची मला येतच नाही, तुम्हाला येतं ना? एकदम शेप मध्ये आलं पाहिजे.
अरे सणासुदीचं भांडण करते.
किती
धर रे. ते नारळाला विचार व्हायला तर लागला.
वर तिकडं.
काय वाटते इकडं वर तिकडं धर इकडं.
हे बघा, यांचं सणासुदीचं चालू झालं.
आता काय मिऱ्या कशा घातल्या तर काय लावायचीच आहे ना साडी. जस का बे आणला मग शेपच आला पाहिजे त्या साडीचा. एक मिरी काडी इकडं नाही झाली पाहिजे.
तू असं असं करून दे ना मला.
काय संबंध घाला.
तू तिकडं आतमध्ये.
हा होतेच, बराबर आली पाहिजे एकदम. तसं असतं काय? तसं नसतं. तो तसंच नसतंच, तसं नसतंच, तसं नसतंच.
असंच असतं का?
मिऱ्या असत्यात तशी घडी असती का पुढं?
तू घाल ना मिऱ्या.
अगं मी मिऱ्या घातल्या होत्या ना, मग मला येड्यात काढायला लागले ती.
कशा घातल्या
12 वाजता ना, 12 वाजता नसतं
वाजू ती 12 वाजू नाही ते 1 वाजू.
काय केलं सकाळपासून?
काय केलं? बसले होते.
झेंडूचं फुल तयार केलं याचं.
झेंडूचं फुल तयार केलं. स्वतःला येईना ना जायना आणि मलाच नाव ठेवायला लागले. तर
ह्याला वडू का?
आता बघ बघ कसं आलं इकडं बघ.
मी असंच घातल्या होत्या.
अरे काय बस.
अहो ते बांधल्या तसं दिसतं, बांधल्या बघा ना आता.
त्याला पिन लावायची असती वर तुझ्या बोटापाशी.
तर बाई घ्या मग पिन आहे का?
पिन आहे का म्हणजे काय तुला
जुडगा बांधायचा दादा दोरी आणि पिन काय लायता.
तुला किती आणलं काय आणलं तो कधी ठेवलंय का?
हा धरा बघा बरं.
पिन मी वापरतो का? थांब, तुझं राहतात. तुला लुगडं नेसवायला शिकवायला पाहिजे. क्लास लावायला.
लय डोक्याला ताप आहे. साधा अवघड आहे काय? आपण काय लोक गुड्या उतरी आपण
तू मला काल सांगितलं, परवा सांगितलं असतं तर जाऊन नसतं का स्टेशन आणलं सगळं.
लोक.
बसली तुला फक्त माझ्या संगत धिंगाणा घालायला पाहिजे.
मला
मला तर माहिती नाही गुढीपाडवा आज.
बांधा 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 बांधा.
लाटलं सार्थक.
शेप द्यायचं चालू आहे.
तुला शेप दिला.
बांधा पटकन.
त्यांचंच बघ कसं आहे. ती साडी बघ कशी आहे. कडक साडी आहे काटापादराची.
का तुला दुसऱ्या साड्या नाही का?
आता एवढी चांगली नवी साडी टाकून वापरलेले बांधायचे असतात का बघ.
तुझ्यातनं 100% वाईट 500 रुपये वाटतं इकडं तिकडं पडत ते ते गावाला गेलो.
काय?
स्कॅनर दिला असेल तो स्कॅन करायचं तर.
अहो ही बांधा ना अगोदर.
आता बांध ना ती का ती पण मी बांधतो का?
उभा करायचं कशा चालायचं, गडबड चालू आहे. बॅनरच लागला पाहिजे, असं शेपच आला पाहिजे.
अगं ताई, याला गाठ मार गुढीला वर.
बरं खालचं बांधताना बघते ना मी.
आतमध्ये.
काय चालू काय आहे?
मंदिरापाशीच असेल ना त्या उद्या बघणार. कशाला
गुढीला
राहू दे, उद्याच्या स्वामी लावता येईल. उद्या स्वामी प्रकट दिन आहे ना. मोठा आणलाय का?
50 रुपयाचा आहे. अजून किती मोठा मरणाची महाग आहे का?
यालाच मोठा करता येईल. एक मंदिराला उद्या स्वामीचा प्रकट दिन आहे ना. या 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 या.
पूजेची पानं पाहिजेत का?
नागिनीचे पानं, पूजेचे पानं काय?
राहुल.
पहिले देव
आणि झेंडूचं फुल की काय करायला लागली तू? झेंडूच्या फुलात ठेवू
झाली ना उभा.
पडेल ते वार आल्यावर.
कशाला पडन?
तरी माझ्याला मदत ती व्हिडिओ काढते. तुला तुला विचार म्हणलं तर तो फोन लावून मला येत नव्हता.
तवरच वास पाहिजे, तवरच तवरच.
फोन उचलला नाही म्हणून माझं उचलत नाही.
कधी उचला नव्हता?
सकाळी दोन फोन नाही उचलला.
ते करत असेल काहीतरी. जरा खा आका धर.
पाले
पोरांना देत नाही पाला, चांगलं असतंय. शेट धरा शेट. तो तो कसा लपतोय तो? धर ना, खचीन मार मग. गुंजन इकडे कॅमेरामॅन.
उद्या खायला लागत असतो पान दाखव एक पान.
खा.
खा, चांगलं असतं.
अरे, हे खाल्लेलं चांगलं असतं. आज आज मान असतो याचा.
लिंबाच्या पाय.
दिसली.
पाणी पितो.
वा, हळदी कुंकू पाया पडा. सार्थक, दरे फ्रीज मिठू.
मला तर लावलं नाही तू.
संध्याकाळी हळदी कुंकू वाहून फोडायचा असतो नारळ हा, गुढी उतरताना.
हा का?
सूरज, एक शॉर्ट्स काढ आपला. आता आमची गुढी वगैरे उभा करून झालेली आहे. आमचे पती परमेश्वर आले ना, असे लेक्चर देत होते आल्याबरोबर. इकडे चालू झालेलं आहे. अरे, स्वामींना आणि देवाला ठेवायला लागेल ना.
हा, ठेवायचं ते परत का तिकडे पोराची पूजा झाली, पोरगा.
चला आतमध्ये. माझे लेकर पूजा करायला लागलेत आता. पाया पडा माझे खंडू पांडू.
तिथं तर तोंड आलं नाही त्या व्हिडिओ.
बाहेरून उजेड आहे. कुणाला सांगायचा सुकन म्हणून पंखा चालू केलाय. आम्ही गरीब माणसं आहेत, आमच्याला माईक नाही, आम्हाला स्पीकर नाही. असं मोठ्याने बोलावं लागत तर त्या फॅनचा आवाज येतो भरा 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 भरा. व्हिडिओ चालू केला. जरा दम धीर धरा जरा जरा. हे बघा, पाहुण्याला आमचे ते मित्रांना आमची याला सांगायला लागेल, आमच्या फॅमिली, युट्यूब फॅमिलीला. आमचे पाहुणे आले तर आणि असे तंबाखू बिंबाखू चुळत असतात ते पाहुणे. भजे करण कुठं काय करण. माझ्या झाडात कुठं तंबाखू?
हा, ते खत आहे ते.
होते.
ए गोकुळ, त्याला ताप देऊ नको.
त्या चुन्यात केमिकल असतं. चुन्याने माझी झाडं जातील जळून. एवढं मेहनत करते मी रोज त्या झाडांना. माझं कष्ट काय कमी आहे काय? आले तर आता भजे करण, हे करण, ते करण, खा की.
अरे, ते बंद करा.
हा.
आवाज खूप बापाने केवढा वाढवलाय. तरी बघा आता माझं
ट्रेन कुठून आली? आपल्या स्टेशनवर पोचती का नाही?
स्टेशनवर पोहोचलो का नाही?
हा.
आता थोडं राहिलंय. हे बघ, डबा भर कोरडा पापड वगैरे, पापड तळलेत, कुरड्या तळल्यात, पापड्या तळल्यात. आता भजी तळायचं चालू आहे. आता आमटी टाकते, भात टाकते, कणिक मळते, पोळ्या बाकी करते.
मी करते ना. तुझ्या बापाचं मध्येच निघलं होतं की भाजी भाकरी करायला लावलं की मला परत. आतापर्यंत माझा स्वयंपाक झाला असता.
भाजी भाकरी.
हा, पप्पाला भूक लागली होती ना लई. पप्पा नाचत होते थाई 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 माय बोलती.
मी आलो मग समोसा पाव खाऊन.
हा.
समोसा पाव खाऊन.
हा, गाडी शिकायला जायचंय. गाडी तुझ्या बापाची नाही, पाणी पलटी बघ.
माझ्या बापाची.
पप्पाचीच आहे.
माझ्या बापाची.
पप्पाला म्हणा एक टँकर उभा करून तो आणून खाली आणि आपण गाड्या शिकवू. इथं स्वयंपाक करू करू गुदगुदू पडलं माझं इकडं. एक तरी मदत करू लागतंय का मला? ते असे मोबाईल घेऊन बसलेत बघ. दाखव दाखव तिथं कशा मोबाईल घेऊन बसले. सगळे बिझी इथं मोबाईल खेळण्यात. एक सुद्धा मला काही मदत करू लागत नाही. इथंच. मला भुका लागल्यात, मला खायला दे, मला हे कर, मला ते कर, कर चार चार टाइम. मला वाटलं भजे बिजे चालता ना तुम्ही.
अरे थांब ना 5 मिनिटं, एवढं काय तंत्र करायची? तळ नाही तर राहून दे, 5 मिनिट थांब ना.
बघ कसं बनपणाचे. हा, बोला की, बोला ना. हा, बोला.
तुला पाच पाच
करोडाचा व्यवहार. त्या करोडाचा ती मॅच लावते तर काही कामाचं नाही. आतापर्यंत किती गेले विचार त्यांना.
जेवढे जाते तेवढे येते.
कशाचं काय तो बापाला लक नाही.
मला आहे.
नुसती मॅच लावते तर नुसती मॅच लावते.
सरक नाही बाजूला.
नाही तर काहीच नाही. तर चला, तर आता मी आता बनवते हळूहळू सगळं जवळ जसं होईल तसं कमी. आणि कुठेही जाऊ नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. सो कंटिन्यू करा. चिकू चालला घरी? जाऊ दे ना मग, त्याला भूक बीक लागली असेल. भेटूया थोड्या वेळाने. दाजी कुठं वाटाणा करून झोपला? मग सासू सासरे खाली येतील ना मारायला धुवायला तुम्हाला.
कशाला?
मी काय म्हणते, एकच व्हिडिओ बनवायचा आपल्याला एकदम.
एक नाही, मग संध्याकाळी पण आता मला मॅच बघू दे बाबा. मॅच बघू दे मला.
इथं स्वयंपाक बंद करून मी इथे येऊन बसले.
मॅच बघू.
इथं पुरणाची पोळी स्वयंपाक चालू आहे माझा.
अरे जेव्हा असं मॅच बघू दे.
पुरणपोळी खायची ना?
मला नाही खायची.
हा, मी खायला जाणार नाही खरंच.
नको देऊ.
मी फक्त जे म्हणन तेच तुम्ही ऐका फक्त.
संध्याकाळी पण आपण डोंगर मला मला
तर कॅमेरामॅन, आपला एक शॉर्ट व्हिडिओ घ्यायचा आहे. एकदम एकदम झकास, असा झकास व्हिडिओ आला पाहिजे आपला शॉर्ट्स.
झाकपूक झाकमूक.
मग तू जेव्हा हा करतो ना तेव्हा मला पक्का हसायला येतो खरंच.
मग आता काय करू <laughs> नाही तर?
लय भारी हा करतो. त्यानंतर आता मी बनवते पुरणाची पोळी. सगळं झालं, आमटी थोडाफार झाले, भजी झाले तळून. आता पोळी राहिली तळायची. हो, तळायची मग ती करायची.
<laughs>
मुष्टिक मुष्टिक होते.
मस्टिक.
ही बघ, माझी पोळी एवढी असते.
एवढी?
एवढी पोळी.
बाबा, चार माणसाचं एका पोळीत भागत मग.
चार माणसाचं कशाला, अशी बनवते मी पोळी.
नाही तर लोक कशी बनवतात?
कुणा कुणाला आवडते नक्कीच कमेंट करून सांगा पोळी.
तुझं असंच असतं माहिती का काय पण असं कसं नक्कीच कमेंट करून सांगा.
कमेंटमध्ये सांगायलाच पाहिजे, मला आवडते, मला आवडते.
पण कोणच नाही सांगत.
कुणाला टाइमच भेटत नाही.
आपल्या ब्लॉग बघायचे. आपणच आपल्या नाही बघत, लोक काय आपल्या बघत.
काही पण हा सूरज. चला तर असंच कंटिन्यू करा. भेटते थोड्या वेळात. फटाफट पोळ्या लाटून घेते. लय गरमत आहे. एक तर उन्हाळा दिवस आहे, गरमीने मग जाम जीव बाहेर झाला. फटाफट पोळ्या करून घेते. काम अजून धुणं राहिले, डालभर भांडी इथं. तर आता माझं सगळं जेवण झालेलं आहे. पुरणपोळी सगळं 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 झाले. आणि भात टाकलाय इकडं, भात टाकलाय इकडं, गुळवणी टाकलंय, टोपलंभर पोळ्या केल्यात, काही चपात्या केल्यात, आमटी बनवली, सगळं जेवण झालंय. आता माझं सगळं झालंय. आणि आमचे माणसं झोपा काढते तर तिकडं काय झोपले तर इकडं काय झोपले तर इकडं मॅच चालू आहे आणि मी करते काम. तर चला, माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. भेटू अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय. आणि हां, बेल आयकॉनला क्लिक करा, कारण माझ्या प्रत्येक व्हिडिओचे नोटिफिकेशन काय नोटिफिकेशन हां नोटिफिकेशन तुम्हाला येईल. तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.